नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लातूर शहरामध्ये शिकवणीच्या वर्गातच शिक्षकाने विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. लातूर हे महाराष्ट्रामध्ये शिक्षण पंढरी म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाहेरून विद्यार्थी शिकायला येत असतात. त्याचबरोबर लातूर शहरामध्ये खाजगी कोचिंग क्लासेससुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. अशाच एका खाजगी कोचिंग क्लासेसच्या चालकांनी एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या कोचिंग क्लासेस चालकाचं नाव किंवा विनयभंग करणारा जो आरोपी आहे त्याचं नाव आहे अमित राजेंद्र प्रसाद यादव, वय वर्ष 25, राहणार जुडनपूर, तालुका काटल तलाव, जिल्हा मऊ, उत्तर प्रदेश, हॉल मुक्काम सुतमिल कंपाऊंड, लातूर. याच्या विरुद्ध पोक्सो अंतर्गत शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा शिकवणी घेणारा जो शिक्षक आहे त्याने एका अल्पवयीन विद्यार्थिनीशी लगट करण्याचा प्रयत्न करून सेल्फी काढून तिच्यावर दबाव टाकून विनयभंग केल्याचा प्रकार घडला आहे. यामुळं लातूरच्या शैक्षणिक पंढरीमध्ये ही काळीमा फासणारी घटना घडल्यामुळे पालक चिंतेत असून खाजगी कोचिंग क्लासेसवर योग्य ते निर्बंध आणले जावेत. हे जे कोचिंग घेणारे आहेत त्यांचं सर्व काही तपासण्या पोलिसांकडून करूनच यांना परवानगी दिली जावी अशीही पालकातून सूर उमटत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुप्रिया केंद्रे या करत आहेत.